नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यातील पावसासंदर्भातील मोठे अपडेट समोर येत आहे. राज्यात पावसाला पोषक वातावरण होतंय. दुपारी उन्हाचा चटका जाणवतोय, तर सायंकाळी काही भागात हलक्या सरी पडल्याचं विदर्भा विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्रात पुढील पाच दिवस काही ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज हवामान खात्याने दिला आहे. विदर्भ जिल्ह्यामध्ये पुढील तीन ते पाच दिवस पावसाची शक्यता आहे. शेतकरी मित्रांनो, संपूर्ण आढावा आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर अकोला जिल्ह्यात आज तसंच शनिवार आणि रविवार, तर बुलढाणा, वाशिम आणि अमरावती जिल्ह्यात शनिवार आणि रविवार काही ठिकाणी विजांच्या तसे विजांच्या तसेच ढगांच्या गडगडासह हलका ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. तर भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा आणि यवतमाळ जिल्ह्यात काही ठिकाणी पुढील पाच दिवस विजा तसेच ढगांच्या गडगडासह हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. तर मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, बीड, धाराशिव, परभणी, हिंगोली आणि लातूर जिल्ह्यात काही ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. तसेच धुळे, नंदुरबार आणि नाशिक जिल्ह्यात शनिवार आणि रविवार आणि सोमवार काही ठिकाणी विजांच्या तसेच ढगांच्या गडगडासह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज दिलेला हवामान विभागाने दिलेला आहे. तर नगर, पुणे, कोल्हापूर, सातारा, सांगली जिल्ह्यातही शनिवारी आणि रविवारी पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. राज्यातील काही भागात पुन्हा एकदा तापमान पंचेचाळीस अंशाच्या दरम्यान पोहोचले. विदर्भात उन्हाचा पारा व उन्हाचा चटका चांगलाच वाढला आहे. अकोला येथे आज राज्यातील सर्वाधिक पंचेचाळीस अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. तर शेतकरी मित्रांनो, ही होती आजची महत्त्वाची ताजी अपडेट. चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या व्हिडिओला देखील लाईक करा. धन्यवाद.